रुपये द्यायला लागला.
एक कसं आहे की तुम्ही अभ्यास केला म्हणून तुम्ही टिकला. आज तुम्हाला पन्नास रुपये किलोला वाढ झाली.
होय.
पन्नास बाई चेष्टा नाही.
पन्नास म्हणजे तुम्ही पुढच्या वर्षाचं पीक पहिल्या वर्षी घेतलं.
अहो, आमचं चालू पिकाचं पैसे निघून पुढल्या वर्षी खर्च पिकाचे पैसे तेवढ्यात वाढल्या वाढीत निघले.
पुढल्या वर्षी पीक उत्पादन खर्च निघाला सगळा.
हा, वाढत.
उत्पादन
नाही निघून जे आता पुढल्या वर्षी निघले तेवढ्यात.
उत्पादन नाही, उत्पन्नच निघल्यासारखं होतं हो.
दोन वर्षाच्या पिकाचे पैसे तुम्ही
होय होय.
आणि हा योगायोग असतो.
आणि तुमचा पहिल्यापासून एक शब्द होता, येणारा कालावधी किंवा लागवडीचा विचार करता पुढचं वातावरण कसं राहील ते सांगू शकत नाही, पण चालू वर्ष मात्र पैसे कमवण्याची संधी आणि चालू वर्ष मार्केट कमी अजिबात राहणार नाही, ते आमच्या डोक्यातच होतं, त्यामुळे थोडासा वेळ दिला.
नाही राहणार, नाही राहणारच नाही ना.
नाही, नक्कीच एक लक्षात घ्या की आज या
यंदा डाळिंब एरियात मग यालाच पाऊस पडलाय ना,
हा हा
सगळ्या सिच्युएशन घडतायत कोणत्या की क्लायमेटच्या. तुमच्या तेल्या एवढा अटॅक केलेला आहे भाग बऱ्याच भागात, ज्या माल राहिलेले आहेत जे माल त्याच्यावरती स्पॉट येत आहेत, बुरशी ती आणि माल गळतोय, हातात काय राहणार आहे हा जर विचार केला तर मला असं वाटतं की राहिलेल्यांचं सोनंच आहे नक्की, पण जे गेल्यात त्यांचं बलिदान झालंय म्हणून राहिलेल्यांचं सोनं
तो नाही
आणि हे तुम्ही पाठीमागच्या दोन महिन्यापासून हे तुमचा शब्द आहे, म्हणजे चालू वर्षी सेटिंग प्रॉब्लेम असू द्या, मधमाशीचं प्रमाण कमी असू द्या, लोडिंग कमी असू द्या, तुम्ही दोन महिन्यापासून हे सांगा, त्यामुळे मार्केट तेजी राहणार आहे.
ताटला मधमाशांचं. हम्म
मग मध्यंतरी लई मंदी होती, पण आपली चर्चा झाल्यानंतर मी दोन दोन दिवस थोडंसं पुढे ढकलत गेलो, तर रेट रोजच्या रोज दहा दहा वीस वीस रुपये वाढ होती.
हा जर तुमच्यापर्यंत विषय पोहोचला नसता तर कदाचित हे मार्केट मार्केट आहे ना आजही शंभर एकशे दहाच्या वर टॉप गेला नसता.
बळी जाते माणूस मग व्यापारी नाही
आज जो चाळीस पन्नासचा जो करंट झालाय ना हा केवळ आणि केवळ आपण सांगितलेल्या अभ्यासामुळं तुम्ही ताणाय लागला, तुम्ही ओढून धरलं, नाही तर तुम्ही देऊन टाकला असतं तर काय
हो.
लेट लेट केल्यामुळे त्याचा फायदा आहे.
तुम्ही टाईट केलं.
नाही, तुमच्या मार्केटिंगची आयडिया मिळाली नसती तर आम्ही पण सगळ्या बरोबर दिलाच असता
हा, आम्हाला तुमचा एक मोठा आधार आहे.
सपोर्ट वाटतोय की दोन दिवसानंतर असं होणार आहे, चार पाच दिवसानंतर तसं होणार आहे. तुमचं पहिला एक सपोर्ट वाटतो.
पण जे जे
हम्म.
हा
सपोर्ट वाटल्यामुळे ते काहीतरी निर्णय घेत थांबतो किंवा घेतो निर्णय.
माणसाला आत्मशक्ती वाढते ती.
हा.
हम्म.
नाही, एक लक्षात घ्या का, मुळात आम्ही शेतकरी आहोत, आडत्यानंतर आहे, आणि आपली जात शेतकऱ्याची जात आहे. म्हणजे ह्याच्यात आपल्याला जर शेतकरी जागला तर उद्याच्या भविष्य काळात काहीतरी या सगळ्या स्वप्नांचं कुठंतरी, आज प्रत्येकाचं स्वप्न आहे की मुलांची शिक्षणं झाली पाहिजेत, घरच्यांचा आजार पण त्याच्यात आहे. तुमची स्वप्न म्हणजे मोटरसायकल घेण्यापासून तर फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर पासून तर तुमची सगळे ब्लोअर पर्यंत सगळी स्वप्न ह्याच्यातनंच पिकातनं.
शेतीवर.
तुम्हाला पाईपलाईन करायची, विहीर खांदायची, समज सगळी शेती फुलवायची, त्या पिकातनंच होतंय ना, दुसरं काय आपल्या का दोन नंबर धंदा आहे. आणि ह्याला जर कुठंतरी चालना मिळायची असेल तर आडत्यानी बांधावरती आलं पाहिजे, शेतकऱ्याची दुखणं पाहिली पाहिजे, हे माझं पहिलं मत आहे. आणि म्हणून आमचे थोरले बंधू एवढे फिरलेले आहेत, म्हणजे त्या पूर्वीच्या काळात
माझे अठरा वर्ष गेले त्याच्यात.
बरं.
सुद्धा बांधा बांधावरती गेल्यात. आज योगाने मी इकडे येणार आहे म्हणून ते जरी आले असतील तर आम्ही दोघं बरोबर फिरत नाही, ते फिरत होते म्हणून मी मार्केटिंग करत होतो.
पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये
नाही, मी याला फलटण तालुक्यात जाणार होतो आधार.
आणि शेटजी बरं का, दोनशे रुपयाचं मार्केट आम्हाला डाळिंबाचं माहीतच नव्हतं. तुमच्यामुळे गेल्या वर्षी डाळिंबाचं मार्केट माहीत झालं, नाहीतर आम्ही शंभर मिळालं म्हणजे लय झालं असं समजत होतो. पण जेव्हा तुमची क्लिप व्हायरल झाली आणि दोनशे रेट झाला तेव्हा सगळी लोक पुन्हा दोनशे बोलायला लागली, नाही तर दोनशे रेटच आम्हाला कधी माहीत नव्हतं.
मागच्या वर्षी ऑगस्टला दोनशे झाला होता, पण मी या जुलैमध्येच तुम्हाला दोनशे पर्यंत दाखवणार आहे.
आहे की शंभर. आणि आता आमचा वरचा प्लॉट आहे का, आपण एक टप्पा पार केला, आता तुमच्या दोनशे पुढच्या टप्प्यासाठी ती प्लॉट आहे.
हा शब्द नक्कीच आणि मिळालाच पाहिजे. आणि तुम्ही दोनशे मिळवताय म्हणजे काय खूप काय लय तुम्हाला फायदा होत असेल नाही, तुमचं नुकसान तेवढं झालेलं आहे.
हो, नुकसान खूप आहे.
आहे होय.
दिवसाला आहे,
तुमचं नुकसान दिवसाला होतंय,
नुकसान झाल्यामुळे बाजार आहे ना.
दिवसाला आहे, दिवसाला
दिवसाला नुकसान आहे. आज फळ दिसतंय तर उद्या ते फळ राहील का नाही याची गॅरंटी नाही.
डॅमेजला जातोय.
आपल्याला असं वाटतं शेतकरी पैसे खूप कमावतोय, पण शेतकऱ्याच्या हातात किती पडतंय?
शेतकऱ्यालाच माहिती.
नुकसान लय मोठ्या प्रमाणात होतं शेतकऱ्याचं. जिथं वीस टन विकायचं तिथं तीन चार टन तर डॅमेजलाच गेलेला असतो.
हा
ते पण कॅल्क्युलेशन पकडलं पाहिजे ना. आलेला दर आपण बघतो, पण दिवसाला संघर्ष आहे ना इथं.
नाही नाही, मोठा संघर्ष आहे डाळिंबाला.
येणाऱ्या पावसाचा आहे, येणाऱ्या कुजव्याचा आहे, तेलकटचा आहे, पुन्हा तुमच्या फळाचं वजन घटतंय ते सुद्धा आहे.
आता या पाऊस थांबलाय आपल्याकडे, नाही तर बेकार बाजार.
ह्या सगळ्या बाबींचा विचार केला पाहिजे. म्हणजे जिथं दोनशे रुपये दर आहे तिथं तेवढा संघर्ष सुद्धा मोठा आहे, प्रखरतेचा आहे.
बरोबर.
तेवढं म्हणजे अगदी एक एक तास दिवस आम्हाला मोपावं लागतं की बा आता एक तास पाऊस नाही आला, चला स्प्रे मारूया. पुन्हा एक तासात पाऊस आला, पुन्हा दुःख आहे बाबा मी मारलेला स्प्रे धुवून गेलाय. इतका इथं मोठा संघर्ष आहे, खूप मोठा संघर्ष आहे त्याच्या मागं.
नाही संघर्ष.
आणि त्याच्या मग तुलनेत कधी कधी मार्केटमधल्या ह्या ज्या सगळ्या खोडी आहेत व्यापाऱ्यांच्या जागेवरून माल घेताना ज्याही त्याच्यामध्ये आम्हाला खूप भरडलं जातं.
या की लवकर
आणि तिथं फक्त जर न्याय मिळायचा असेल तर साध्या गणवेशातले तुम्ही आमच्यासाठी पोलीसच आहात, ह्या चोरांपासून आमचं संरक्षण करणार आहे. ते खरं काय चाललंय कळलं तर आपण पुढं बोलेल ना. आम्ही वर्षातून बाग एकदा पिकवणार, एकदा विकणार, पण तुम्ही रोज मार्केटमध्ये रोज काय चाललंय तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही पुढल्याला सांगू शकेन ना बाबा मार्केट आज इथं आहे आणि तू इथं मागतोय. हे कुठं तर न्याय द्यायचं काम तुम्ही साध्या गणवेशातले पोलीस आहेत आमच्यासाठी, आणि तुम्ही आम्हाला एक न्याय मिळवून देता, ह्याचं समाधान वाटतं. आणि मी आता इथं साधारण एक पंचवीस किलोमीटरवरून आलोय तुम्हाला भेटायसाठी.
अरे बापरे,
तुम्ही आमच्यासाठी जर पुण्याहून इथे येत असाल तर एक हे शेतकरी या नात्यानं मी सुद्धा तुमच्यासाठी इथं आलं पाहिजे ना, एक पंचवीस किलोमीटरसाठी.
हा
आणि त्याच्यामुळे एक समाधान वाटतंय की आपल्यासाठी कोणीतरी न्याय देणारा माणूस आहे, याचं खूप भारी वाटतंय आम्हाला.
ही भगवंताची लीला आहे.
हो
उशीर झालं शेट आले गेले
तुम्ही पिकवताय, आम्ही विकतोय,
घरी घरी
हो
हे प्रत्येकाचा पार्ट हा भगवंतानी ठरवलेला आहे.
गावात नाही ते घरी नाही.
पण विकताना सुद्धा तो जो न्याय देणारा आपल्याला माणूस आहे का, आणि पिकवणारा सुद्धा तेवढा प्रामाणिक पिकवतोय का, आणि जर प्रामाणिकपणे पिकवत असताना त्याला जर न्याय मिळत नसेल तर शेवट भगवंत आहे कोणीतरी न्याय द्यायला तुम्हाला बसलेला आहे. तुम्ही फक्त तिथपर्यंत पोहोचा किंवा आम्ही
हो हो.
गाठ पडणं महत्वाचं आहे.
तुमच्यापर्यंत पोहोचू.
हो.
शेवट एक लक्षात घ्या, पैसा तुम्ही जाताना नेणार नाही आणि आम्ही जाताना नेणार नाही, सगळं इथंच ठेवणार आहे. पण ही पृथ्वी जी चाललेली आहे आता, हे जे आता सगळं इंडस्ट्री बंद पडती पण शेतकऱ्याची फॅक्टरी बंद पडत नाही.
नाही नाही.
ते बंद पडल्यावर सगळंच बंद पडलं, संपलाच कार्यक्रम.
ते जर बंद पडलं तर सगळं संपलं. आणि मग त्याला जागवायचं असेल तर आमच्यासारखी अनेक लोक तयार व्हावं लागणार आहेत. नुसता एक K. D. Choudhari तयार होऊन जमणार नाही, हे मी नेहमी सांगतो. K. D. Choudhari फक्त दिशा देणारा माणूस आहे. अख्ख्या महाराष्ट्राचा किंवा अख्ख्या वेगवेगळ्या राज्याचा हा आज शेतकरी आपल्याकडे आकर्षित होतोय, पण एकटा K. D. Choudhari न्याय होणार देणार नाही, तर तिथं सगळ्यांची टीम वर्क झालं तर शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय देणारी यंत्रणा दिसेल.